Loha तालुक्यात संत बाळुमामाच्या भंडाऱ्यातून विषबाधा, रुग्णांवर विष्णुपूर येथील शासकीय रुग्णालयात तातडीचे उपचार सुरू आहेत. लोहा तालुक्यातील कोष्टवाडी परिसरात संत बाळुमामा यांच्या पालखी सोहळ्यात आरतीचा कार्यक्रम झाल्यानंतर भंडारा प्रसादात एकादशी असल्यामुळे भाविकांना भगर हा महाप्रसाद करण्यात आला होता. या महाप्रसादात विषबाधा झाल्यामुळे सावरगाव, कोष्टवाडी, हरणवाडी, पेंडू, सादलापूर सह परिसरात अन्य गावातील व्यक्तींना तो भंडाऱ्याचा महाप्रसाद सेवन केल्याने विषबाधा झाली असून यामध्ये 2000 ते 2500 लोकांचा समावेश असून सदरील रुग्णांना शासकीय रुग्णालय लोहा येथून विष्णुपूर येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आला आहे. सर्व रुग्णांना उपचार सुरू आहेत. सध्या रुग्णांची प्रकृती ही स्थिर असून त्यांच्यावर योग्य ते उपचार सुरू आहेत, अशी माहिती विष्णुपूर येथील शासकीय रुग्णालयाचे डीन वाकोडे यांनी दिली आहे.
Yes sir.
रात्रीच्या 3 वाजता डॉक्टर शंकररावजी चव्हाण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयामध्ये काही विषबाधेचे रुग्ण यायला सुरू झाले. सुरुवातीला आम्हाला असं वाटलं की ही संख्या मर्यादित असेल, परंतु संख्या वाढतच गेली आणि असे करून आत्तापर्यंत 500, 550 ते 600 रुग्ण आमच्या दवाखान्यामध्ये विषबाधेचे भरती झाले. सुरुवातीच्या काळात हे सगळेच रुग्ण, त्यांचे नातेवाईक खूप साऱ्या संख्येनं आल्यामुळे आम्ही ताबडतोब आमच्याकडे जी एक यंत्रणा आहे सायरन, इमर्जन्सी सिच्युएशनमध्ये सायरन वाजवतो, सायरन वाजवला आणि त्याबरोबर सायरनचा आवाज ऐकून आमच्या परिसरातील निवासस्थानातून सर्व निवासी डॉक्टर्स, मार्डचे पदाधिकारी, मेडिसिन विभागातील तज्ज्ञ, HOD medicine, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर चव्हाण, मी स्वतः डॉक्टर वाकोडे आणि डेप्युटी सुपरिटेंडंट डॉक्टर अभिजित देवघरे आणि ड्रग स्टोअरचे डॉक्टर JB Deshmukh सर्वांनी रुग्णालयाकडे धाव घेतली आणि रात्रीचं सिच्युएशन खूप चांगल्या पद्धतीने हँडल केलं. आम्ही ताबडतोब class 4, class 3, nursing staff, doctor सगळे टीम्स ताबडतोब सक्रिय केले आणि आमचं प्राधान्य पहिलं होतं की कुठल्याही रुग्णाचा मृत्यू हा झाला नाही पाहिजे, म्हणून आम्ही तातडीने त्या सर्वावरती उपचार सुरू केले आणि सुदैवाची बाब आता आपण म्हणू शकतो की एकही रुग्ण ह्या 600 पैकी आपल्या रुग्णालयामध्ये दगावला नाही किंवा मृत्यू पावलेला नाही.
सर,
आणि
आता प्रत्येक बेडवरती दोन दोन पेशंट आता रुग्ण आहेत, त्यासाठी व्यतिरिक्त काही व्यवस्था आपण करताय का?
हो, कारण कसं आहे की रात्रीला जेव्हा रुग्णाची संख्या वाढती बघून मी रात्रीच आयुर्वेदिक कॉलेजचे अधिष्ठाता डॉक्टर यशवंत पाटील, जिल्हा शल्य चिकित्सक भोसीकर साहेब, DHO official, संपर्क अधिकारी आणि महानगरपालिका या सर्व यंत्रणांना रात्रीच माहिती देऊन अलर्ट करून ठेवलं. कारण जर हे वाढलेली संख्या रुग्णांची जर म्हणजे घ्यायचा अडचण निर्माण झाली तर त्यांना त्या बेडवर घेता यावं म्हणून त्या सर्वांना त्यांच्याकडचे बेड्स वगैरे तयार करायला लावले. नंतरच्या लॉटमध्ये आलेले 100 एक पेशंट आम्ही जिल्हा रुग्णालयाकडे स्थलांतरित पण केले. आता जे तुम्ही प्रश्न मांडला की आता जे पेशंट एका एका बेडवर आहेत, आता आम्ही तज्ज्ञ डॉक्टराकडनं त्यांची प्रकृतीचं आम्ही व्यवस्थित इव्हॅल्युएशन करू. त्यातले जे पेशंट रिकवर झाले की बरे झालेले आहेत त्यांना आम्ही तातडीची व्यवस्था म्हणून आयुर्वेदिक कॉलेजमध्ये ॲम्ब्युलन्सद्वारे स्थलांतरित करून निरीक्षणाखाली ठेवणार आहोत. आणि जे रुग्णाला फर्दर ट्रीटमेंट किंवा काही तपासण्या लागतात त्यांना आमच्या ICUमध्ये किंवा जिथे लागेल त्या तज्ज्ञ डॉक्टरच्या निगराणीखाली ठेवणार आहोत.
रुग्णांची संख्या किती आहे सर?
550 ते 600 आमच्या रुग्णालयामध्ये आलेले आहेत रात्रीपासून.
हां, मग तुमच्या रुग्णालयातून बाहेर रेफर केलेत का, पाठवलेत का?
नाही, रेफर म्हणजे कसं की आता ह्या पेशंटला जागेचं थोडीशी अडचण जे निर्माण व्हायली एकदाच जास्त आल्यामुळे, तर ते त्यातले दुरुस्त झालेले पेशंटला आपण आयुर्वेदिक कॉलेजमध्ये निरीक्षणाखाली पाठवणार आहोत.
आपण अच्छा. आता रुग्णांची प्रकृती कशी आहे?
सर्व रुग्ण स्थिर आहेत. काही थोडेसे वयस्कर असलेल्यांना ते विषाचा प्रकार असा होता, त्या आम्हाला अशी जी माहिती प्राप्त झाली की भगर आणि आमटी किंवा कढी ज्याला म्हणतो ते त्यांनी खाल्लं आहे आणि त्याच्यानंतर त्यांना विषबाधा झालेली आहे. तर त्या प्रकारच्या विषामध्ये <coughs> पेशंटला हाताला थरथरी येणे, डोक्यामध्ये मुंग्या आल्यासारखं होणे, उलटी होणे असे काही लक्षणं दिसून येत आहे. परंतु त्यांच्या शरीरातलं पाण्याचं आणि इलेक्ट्रोलाइटचं संतुलन बरोबर केल्यानं बरेच 90% लोक तर चांगले होत आहेत आणि जे कोणाला थोडासा प्रॉब्लेम अजून आहे त्यांना आम्ही निगराणीखाली ठेवलेला आहे.